मित्रांनो, उद्या म्हणजे सहा ऑक्टोबरला आपल्यांना बिग बॉस मराठीचा महाविजेता कोण होणार याबद्दल कळणार आहे. पण या अगोदरच विनर कोण होणार याबद्दलची माहिती मिळालेली आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बिग बॉस मराठीचा महाविजेता कोण होणार याबद्दल कळणार आहे, पण त्या अगोदरच फायनल वोटिंग ट्रेंड आलेला आहे. तर मित्रांनो, फायनल वोटिंग ट्रेंडमध्ये सहाव्या नंबरवरती जान्हवी किल्लेकर, तर पाचव्या नंबरवरती निक्की तंबोली ही आहे, तर चौथ्या नंबरवरती अंकिता प्रभू वलावलकर, तर तिसऱ्या नंबरवरती धनंजय पवार, तर नंबर दोन वरती अभिजित सावंत आणि या सर्वांवरती राज्य करतोय सूरज चव्हाण. तर आता यामध्ये विनर कोण होणार याबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉसने वोटिंगनुसार विनर दिले तर सूरज चव्हाण हा शंभर टक्के बिग बॉस मराठी सीझन पाच चा विजेता होणार. पण बिग बॉसला कॉन्टेंट आणि त्यांच्यानुसार विनर बनवायचे असेल तर मित्रांनो, अभिजित सावंत हा विजेता होऊ शकतो. बाकी धनंजय, अंकिता, निक्की, जान्हवी यांचे चान्स खूपच कमी आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मते बिग बॉसचा विजेता कोण व्हायला हवा हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.